नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय टेन्थ मॅथमॅटिक पार्ट वनचं सेकंड चॅप्टर, ज्याचं नाव आहे रिअल नंबर्स, आणि त्यामधला प्रॅक्टिस सेट नंबर आज आपण टू पॉईंट फाईव्ह बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण practice set number two point one, two point two, two point three, two point four वरती चर्चा केलेली आहे. तर मागे मागच्या जर व्हिडिओ तुम्ही बघितल्या नसतील तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही मागील व्हिडिओ बघू शकता. तर जाऊयात आता पुढे. तर बघा या ठिकाणी आपण पुढचा प्रश्न बघूयात. हा जो प्रश्न आहे आपल्याकडं, फाइंड the value, एकदम सिंपल प्रश्न आहे. फाइंड the value, इथं व्हॅल्यू काढायची, तिथे हे जे डिस्क्रिमिनंट दिलेत यांच्या व्हॅल्यू फाईव्ह. हे बघा अशा प्रकारे मॉड मॉड्यूल्समध्ये जर का एखादा निगेटिव्ह फाईव्ह असेल तर आन्सर येताना लिहिताना फाईव्ह लिहायचं. ओनली फाईव्ह जरी असेल तरी बाहेर येताना फाईव्हच येतं. ठीक आहे, एवढं लक्षात घ्यायचं. आता इथं फिफ्टीन मधून टू गेले किती राहिले आपल्याकडे, थर्टीन राहिले. मग इथं शेवटी आन्सर तुमचं थर्टीनच आलं. ठीक आहे, इथं फोर मायनस नाईन किती झाले, निगेटिव्ह फाईव्ह झाले. Four minus nine minus five is equal to answer बाहेर येताना फाईव्ह येणार आहे. इथे बघा सेवनचे बाहेर आले ओनली सेवन इंटू मायनस फोरचे बाहेर आले फोर, किती राहिलं सेवन फोर जा ट्वेंटी एट झाला. तर एकदम सोपा प्रश्न आहे हा. ॲक्च्युली पहिला दुसरा तिसरा हे खूप सोपे प्रश्न आहेत, तुम्हाला येऊ शकतात. आपण पुढचा प्रश्न बघू सेकंड नंबरचा. सेकंड नंबरचा प्रश्न बघा, हे दोष हे पण प्रश्न सगळे सोपे आहेत, आपण एक एक बघूयात. पहिला प्रश्न या ठिकाणी बघू. पहिला काय बाबा, three x minus five is equal to one. याला सॉल्व्ह करायचं म्हणजे एक्सची व्हॅल्यू काढायची. आता एक्सच्या व्हॅल्यू दोन येतात बरं का. इथं कसं येतं बघा, आता इथं आपण काय करू, हे जे आहेत ना सगळे याला आपण हे करू, सर्वांना हे काढून टाकू. आता हे जे मॉड्यूल्सचे आपल्याला दिसतंय त्याला आपण काढून टाकूया. त्याला काढत असताना काय करायचं, थ्री एक्स मायनस फाईव्ह लिहायचं आणि is equal to पलीकडं प्लस मायनस वन लिहायचं. आता तुमची दोन आन्सर येतील बरं का, three x minus five is equal to one or three x minus five is equal to minus one, म्हणजे वन असेल किंवा मायनस वन असेल. ओके, मग आता इथं बघा three x is equal to one आपल्या जागेवर, मायनस फाईव्ह पलीकडे गेला प्लस फाईव्ह, एक साईड आपण क्लिअर करून घेऊ, is or चला घेऊ पलीकडे पण थ्री एक्स आपल्या जागेवरती, मायनस वन आपल्या जागेवर, मायनस फाईव्ह पलीकडे गेला प्लस फाईव्ह. आता three x is equal to one plus five six आलं, or three x is equal to आपल्याकडे मायनस प्लस मायनस झालं, फाईव्ह मधून वन गेला फोर आला. मग इथं x is equal to six आपल्या जागेवर, थ्री मल्टिप्लाय इकडे आले डिवायडेड बाय, ऑर एक्स आपल्या जागेवर फोर आपल्या जागेवर, थ्री मल्टिप्लाय इकडे आले divided by, x is equal to four upon three येईल, ऑर इकडं x is equal to three two जा सिक्स, म्हणून x is equal to two. X is equal to two येईल किंवा x is equal to four upon three येईल. तर या दोघांपैकी एक्सची व्हॅल्यू आपल्याला काही येऊ शकते. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा पहिला प्रश्न झाला. आता आपण दुसरा, तिसरा, चौथा हे पण प्रश्न बघूयात. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा दोन नंबरचा जो प्रश्न सेम आहे प्रश्न सगळे इथं बघा. दोन नंबरचा प्रश्न सेवन मायनस टू एक्स आणि इज आणि पुढे काय पलीकडं is equal to five. मग आता काय करायचं, seven minus two x is equal to plus minus five आपल्याकडे आन्सर येणार, दोन येणार. मग इथं seven minus two x is equal to plus five येईल or seven minus two x is equal to minus five, असे दोन आन्सर येतील. ओके, आता हे मायनस टू एक्स आहेत ना, मग ते प्लस टू एक्स ॲक्च्युली पाहिजे आपल्याकडं, म्हणून ठीक आहे आपल्याला आपण बघूयात नंतर काय करायचं. मायनस टू एक्स आपल्या जागेवर, फाईव्ह आपल्या जागेवर, सेवन प्लस आहे पलीकडे गेले minus seven, or minus two x आपल्या जागेवर, मायनस फाईव्ह आपल्या जागेवर, मायनस प्लस सेवन पलीकडे गेले मायनस सेवन. ठीक आहे, आता minus two x is equal to five minus seven, five minus seven minus two, or minus two x is equal to minus minus plus seven plus five झाले ट्वेल्व, मायनसचं साईन. आता दोन्हीकडचे साईन चेंज करू, two x is equal to two, minus minus घालू, मग x is equal to two आपल्या जागेवर, हा टू मल्टिप्लाय इकडे आला divided by, so x is equal to two one जा टू, म्हणून x is equal to one. आणि पलीकडे मायनस मायनस साईन घालू, two x is equal to twelve करू, एक्स आपल्या जाग्यावर, ट्वेल्व आपल्या जाग्यावर, टू मल्टिप्लाय पलीकडे गेला डिवायडेड बाय टू झाला, x is equal to two six जा ट्वेल्व, म्हणून एक्स is equal to किती आलं, सिक्स आलं. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाकडे सुद्धा जाता येईल, म्हणजे खूप सिंपल प्रश्न आहे तसं बघायला गेलं तर. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊयात, थर्ड आणि फोर्थ नंबरच्या क्वेश्चनकडे आपण वळूयात. आता बघा या ठिकाणी थर्ड नंबरचा जर क्वेश्चन बघितला, बघा या थर्ड नंबरच्या क्वेश्चनमध्ये काय आपल्याकडं की eight minus x divided by two is equal to five. बघा eight minus x divided by two is equal to plus minus five येणार. टू डिवाइड पलीकडे गेला मल्टिप्लाय, मग असं लिहा eight minus x is equal to plus minus two five जा टेन असं होईल. मग आता बघा दोन answer, x eight minus x is equal to plus ten or eight minus x is equal to minus ten. ठीक आहे, मग आता minus x is equal to ten आपल्या जागेवर, प्लस एट पलीकडे गेला minus eight, or minus x आपल्या जागेवर is equal to minus ten आपल्या जागेवर प्लस एट पलीकडे गेला मायनस एट झाला. So minus x is equal to ten minus eight two, or minus x is equal to minus minus plus ten plus eight eighteen झाले, साईन झालं राहिलं मायनसचं एटीन. आता दोन्हीकडचे साईन चेंज झाले, प्ल मायनसचं प्लस प्लसचं मायनस टू, ओके, ऑर इथे पण मायनसचं प्लस आणि मायनसचं प्लस एटीन, म्हणजे एक्सच्या व्हॅल्यू दोन आल्या, निगेटिव्ह टू किंवा पॉझिटिव्ह एटीन. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचा विचार करता येईल. आता शेवटचा जो प्रश्न आहे आपल्याकडं, लास्ट प्रश्न, तो आता आपण बघूयात चार नंबरचा. ओके, बघा तर या शेवटच्या प्रश्नात काय दिले या ठिकाणी बघा, शेवटचा प्रश्न क्रमांक फोर, चार नंबरचा क्वेश्चन बघा, इथं आपल्याला दिलंय five plus x upon four is equal to five. बघा Five plus x upon four is equal to plus minus five अशी दोन उत्तरं या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. ठीक आहे, मग इथं आपल्याला जाताना असं जाऊ आपण, five plus x upon four is equal to plus five or five plus x upon four is equal to minus five. एकतर प्लस फाईव्ह येतील किंवा मायनस फाईव्ह येतील, दोघांपैकी काहीतरी येईल. आता एक काम करू, पहिले या पाचाला पलीकडे नेऊ. X upon four is equal to five plus five पलीकडे गेला minus five, or x upon four आपल्या जाग्यावर, मायनस फाईव्ह आपल्या जागेवर, प्लस फाईव्ह पलीकडे गेला मायनस फाईव्ह. आता x upon four is equal to फाईव्हमधून five गेले झिरो. ओके, पहिले ही बाजू क्लिअर करू. फोर डिवाइड पलीकडे गेला multiply, x is equal to zero into four, x is equal to zero into four किती झिरो, एक्सची व्हॅल्यू काय आली बाबा झिरो आली. आता पलीकडे बघा, x upon four is equal to minus minus plus five plus five ten, मायनसचं sign, four divide पलीकडे गेला मल्टिप्लाय झाला. Okay, so x is equal to negative ten into four, x is equal to ten four जा फोर्टी, मायनसचं sign, so x is equal to minus forty, x is equal to zero. तर अशी दोन उत्तरं या ठिकाणी आपल्याला मिळतात, मायनस फोर्टी ऑर झिरो. अशा प्रकारे दोघांपैकी एक आपल्या म्हणजे काहीतरी आन्सर येऊ शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा जो प्रॅक्टिस सेट आहे आपला, I think हा सुद्धा झालेला आहे आपला प्रॅक्टिस सेट फाईव्ह जो आहे टू पॉईंट फाईव्ह सुद्धा आपला झालेला आहे. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितली त्याबद्दल मी आभारी आहे. थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.